नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. प्राध्यापक विवेककुमार वाकचौरे यांना इंडियन फिजिक्स असोसिएशनचा डॉक्टर भिडे पुरस्कार. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या इंडियन फिजिक्स असोसिएशनतर्फे देण्यात येणारा डॉक्टर एम आर भिडे पुरस्कार अगस्ती महाविद्यालयाचे प्राध्यापक विवेककुमार वाकचौरे यांना नुकताच प्रदान करण्यात आला. पुणे येथे सावित्रीबाई फुले विद्यापीठात सी व्ही रामन सभागृहामध्ये आयोजित कार्यक्रमात लोकमत वृत्तपत्राचे संपादक संजय आवटे यांच्या हस्ते आणि पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू माननीय डॉक्टर पंडित विद्यासागर यांच्या अध्यक्षतेखाली आणि पुणे विद्यापीठातील भौतिकशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर संजय ढोले यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. यावेळी माजी प्राचार्य हरिभक्तपरायण विष्णू महाराज वाकचौरे, डॉक्टर सचिन आंबरे, सौ पुष्पाताई वाकचौरे, सौ मनीषा वाकचौरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक विवेक वाकचौरे यांना शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल आणि फिजिक्स विषयातील योगदानाबद्दल संपूर्ण पुणे विभागातून एक असा हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्राध्यापक विवेक वाकचौरे हे अगस्ती कला वाणिज्य आणि दादासाहेब रुपवते महाविद्यालयात विज्ञान विभाग प्रमुख असून अकोले तालुका शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी पतसंस्थेचे चेअरमन असून कळसेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त आहेत. त्यांना रोटरी क्लब अकोले यांच्या वतीनं देण्यात येणारा राष्ट्रबांधणीचे शिल्पकार या पुरस्कारानं देखील सन्मानित करण्यात आलं आहे. त्यांच्या या पुरस्काराबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे.